मजा.
उलट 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 ह्या पॅन्टवरती जो बेल्ट घातलाय,
जुन्या आठवणीला उजाळा.
हा
पण बेल्ट घालून जेवढं समाधान नाही तेवढं करगुटाच घालून त्या पिळकवण्यात समाधान होतं.
तेवढं. नमस्कार, मी तुमचा मित्र Vikas Darekar. आज आपण आहे ना करंदीमध्ये ना आपल्या मारुती मंदिरात, हे बा पाठीमाग मारुती मठ आहे, मारुती मठावर दर्शन आलो होतो. योगायोग बघा, आमचे बालपणीचे मित्र रविदादा गायकवाड आता फार मोठे उद्योजक झालेत, पण बोलता बोलता आमचा विषय निघाला असाच बघा. आम्ही एकत्र लहानपणापासून आहे बरं का दोघं पण. आणि रविदादा कुठं काम केलं आपण सांगा बरं?
आम्ही लहान असताना हे जे मोजणी व्हायची आणि मोजणी असताना ते स्टाफ धरायचे कामं करायचो आम्ही. आणि त्यावेळेस साधारणपणे ही गोष्ट असेल चौऱ्याण्णव पंच्याण्णवची, त्यावेळेस आम्हाला दहा ते बारा रुपये जे आहे की हजेरी असायची. मग विकास दादाने आम्ही ते दिवसभर उन्हामध्ये ते धरायचं, पायामध्ये चप्पल असेल नसेल माहीत नाही.
नाही, चप्पल तर प्रकारच नव्हता तेव्हा.
आणि <laughs> आणि मग जे आहे की त्या पैशातून जे काय पैसे आले महिनेभराचे विकास दादा तीनशे साठ रुपये, त्याच्यामध्ये पहिल्यांदा फुल पॅन्ट शिवली म्हणून काय करा.
म्हणजे ते दहा पंधरा रुपये काय देत होते काय आठवत नाही एवढं बरं का, पण त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या आसपास आम्ही लहानच होते, शाळेतली चड्डीवरती पोरं असायचो. हे म्हणायचे आम्हाला नाही का, ए दारा पोराव हे ते लाल झेंडे आणि ते दुर्बिणीतून काहीतरी मोजणे करायची. नाही तर पहिली मग ती हाफ चड्डी असायची आणि हाफ चड्डीला वरून करगुटा आहे का नाही, बनशी शेठ तुम्ही घातलेला आहे का असा करगुटा चड्डी? हा हाफ चड्डी आम्हाला आम्हाला
काडी
फाटलेली चड्डी सुद्धा घातलेली, थिगळाची तर होतीच. आता बघा आयलं मी ही पॅन्ट घातली बरं का आज नवीन स्टाईलची, तिला नाडी आहे. आणि त्या काळामध्ये ना म्हणजे बरं का आता ब्याण्णव त्र्याण्णव म्हणजे त्याच्या अगोदरचं जे स सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी आहे ना, आपल्याला असे ना चड्ड्या म्हणजे नाडीच्या चड्ड्या होत्या आणि त्याची लाज वाटायची. आता त्याची परत फॅशन निघाली, आता परत ते करगोटा आणि करगोटा याची फॅशन नाही निघाली पाहिजे, काय
बरोबर.
काडीची
पिळकुटा मारायचं नाही का असा.
काडीची
तर ना असे बनशी शेठ भेटलेत, भरत दादा आहेत आणि रविदादा भेटले. सकाळी सकाळी ना एकदम मस्त फ्रेश मूड झाला मित्रांनो. काय होतं अशी मंडळी भेटले ना आपले, काय ह्या आठवणीत हो, ह्या जुन्या आठवणीत एकत्र. आता रविदादा केवढा मोठा उद्योजक झाले, आता काय सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे, पण तेच दिवस अजून आठवतात आणि त्याच गोष्टीची मजा
आठवड्यात परत ते जुन्या आठवणीला उजाळा.
उलट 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 ह्या पॅन्टवरती जो बेल्ट घातलाय, पण बेल्ट घालून जेवढं समाधान नाही तेवढं करगुटाच घालून त्या पिळकवण्यात समाधान होतं.
आ तेवढं खरंच. आणि ते पण त्याला पिळकावून टाकायला काय कुठेतरी काहीतरी शोधायचं, एखादी काडी एखादी लगेच पिळकावणं.
आणि आणि विकास दादा जेवण करताना डिले करायचं आणि भूक लागली परत आवळायचं, ऍडजस्टेबल पिळकावणं होतं.
आणि शाळेतला आदर्श आम्ही रवी दादा हे आमच्या पुढे चार पाच वर्ष त्यांचाच घेतलाय.
हा भाषणाला लय वाका गडी होता पहिला, आहे का? चला मंडळी, नक्की ना तुम्हाला आमची ही जुगलबंदी कशी काय वाटली नाही का, जुनी आठवण कशी काय वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला नमस्कार, बाय बाय.
आईला.